जय श्रीराम. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोवंश हत्याबंदी कायदा लागू आहे. सरकारने गाईला राज्यमातेचा दर्जा सुद्धा दिलेला आहे. तरी सुद्धा या महाराष्ट्रामध्ये मुस्लिम बहुल भागात मोठ्या प्रमाणामध्ये गोवंशाची कत्तल चालते. कसाई लोक, त्याचप्रमाणे आपले हरामखोर हिंदू जे कसाईंचे एजंट आहेत, ते जनावरांच्या बाजारात, त्याचप्रमाणे खेडेपाड्यामध्ये फिरून शेतकरी बांधवांची फसवणूक करून चांगले धष्टपुष्ट गोवंश कत्तलीसाठी खरेदी करतात आणि ते कत्तलखान्यामध्ये पाठवण्याचं काम करतायत. माझी सर्व बंधू भगिनींना विनंती आहे की अशा प्रकारे गोवंशाची कत्तलीसाठी वाहतूक होत असेल, कत्तलीसाठी जनावर एखाद्या ठिकाणी बांधून ठेवले असतील किंवा एखाद्या बेकायदेशीर ठिकाणी गोवंशाची कत्तल होत असेल, तर आपण तातडीने पोलिसांशी संपर्क साधा. एकशे बारा नंबर हा सगळीकडे अवेलेबल आहे. एकशे बाराला फोन केल्यानंतर तातडीने पोलिसांची मदत त्या ठिकाणी मिळ- मिळते. त्याचप्रमाणे कुठेही काही अडचण असल्यास तुम्ही डायरेक्ट आमच्याशी संपर्क साधा. आम्ही पोलिसांच्या मदतीने त्या ठिकाणी घुसून कायदेशीर कारवाई करू. धन्यवाद. जय श्रीराम, जय गोमाता.